महाराज आले, कुतुबशाह आले. त्या मैदानामध्ये तो नझीरला आणण्यात आलं. मदमस्त झालेला तो हत्ती, त्याला दारू पाजून कटेरीसारख्या शस्त्राने टोचून असा बेफाम केलेला होता आणि तो तिथं येऊन झुलायला लागला. कुतुबशाहनी वळून महाराजांकडे पाहिलं आणि महाराजांना विचारलं, महाराज तुमचा हत्ती? महाराज एक नाही दोन नाही, हत्तीच नव्हते आणलेले ते सांगणार काय? महाराज तुमचा हत्ती? महाराजांनी असं वळून पाहिलं, जे मावळे उभे होते त्यातल्या 8-10 जणांना बोलवलं, हाका मारली इकडे. ते उभे राहिले समोर अशी 10 लोक ओळीने. महाराज म्हणले, यातला कुठलाही माणूस तुमच्या हत्तीबरोबर लढेल. कुतुबशाह म्हणला, महाराज काय बोलताय तुम्ही, हो माझा हत्ती बघा ना, तो केवढा हत्ती, माझा किती तरबेज हत्ती आहे. महाराज म्हणले, कुठलाही माणूस लढेल. हा लढेल, हो हा लढेल, हा पण लढेल, हा बारका, हा बुटका, हा पण लढेल. महाराज म्हणले तो पण लढेल. महाराजांनी त्या बुटक्याला हाका मारली इकडे, या हत्तीबरोबर तुला लढायचंय, लढतो की म्हणला राजू. महाराजांनी एक मुजरा केला आणि त्यांनी त्या खाली त्या पीठमध्ये त्या हौदात उडी मारली. त्या माणसाचं नाव होतं यसाजी कंक. त्या कंकानी मारली उडी. त्या हत्तीला बघितलं त्यांनी, त्या हत्तीने बघितलं एवढं बारकं आहे. आला हत्ती धावून तो चवताळलेला होताच. 2-3 मिनिटं त्या माणसाने त्या यसाजी कंकानी त्या हत्तीला खेळवलं बरं का इकडं तिकडं. त्या हत्तीच्या लक्षात आलं हे बारकं काही सापडत नाही, पायाच्या मधनंच पळतंय, शिपुटच वडतंय, मागणं टोचतंय, त्या हत्तीला वळायला वेळ लागतो. 3-4 मिनिटानंतर यसाजी कंकानी त्या हत्तीला असा समोर घेतला आणि आपली तलवार उपसली आणि दोघं एकमेकावरती चालून गेले. अतिशय चपळाईने यसाजी कंकानी त्याच्या सोंडेवरतीच वार केला आणि सोंड अशी कापल्या गेली, लोंबायला लागली. तसा हत्ती घाबरला, बिथरला आणि हत्ती उलटा उलटा मागं मागं त्या बुरुजाकडे लपायला पळायला लागला. पाडला हत्ती, तो उठत नाही. असं पाहिल्यानंतर तो यसाजी कंक तो हौदावरनं चढून पुढं आला.
वाघ दरवाजा.
तोंडात बोट घालून कुतुबशाह बघत राहिला. महाराजांना म्हणला, काय माणूस आहे तुमचा, माझा चांगला हत्ती मारून टाकलाय नी. महाराज एक नाही दोन नाही, महाराज शांतच. महाराज म्हणले, याने या माणसाने माझा हत्ती मारलाय, तुम्ही महाराज हा माणूसच मला देऊन टाका. महाराज म्हणले नाही, माणूस मिळणार नाही.
त्याला बोलून घेतलं यसाजी कंकाला जवळ. अरे काय म्हणले, तुझा राजा आहे, एक तर तू हत्ती मारला आणि तुला पण देत नाही तो, काय करू तुझं मी? त्यांनी आपल्या गळ्यातला कंठा काढला, हार काढला मोत्याचा आणि तो यसाजी कंकाच्या गळ्यात घातला. आणि मी काय करू याच्यापेक्षा? ते यसाजी कंकाने काय करावं, तो गळ्यातला हार काढला आणि पुन्हा कुतुबशाच्या पायाजवळ ठेवला आणि सांगितलं, मी काहीच केलेलं नाहीये आणि मी जर काही पराक्रम केला असेल तर मला माझ्या छत्रपतींचे शाबासकीचे दोन शब्द पुरेत, या हाराची मला गरज नाही.